नमस्कार मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की येणारं नवं वर्ष आपल्याला चांगलं राहावं. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये नव्या वर्षामध्ये आपल्याला आपलं जीवन अडचणीशिवाय जगता यावं. मित्रांनो, 2024 हे नवीन वर्ष सुरू होण्यास आता फक्त काही दिवसच उरलेले आहेत. ग्रह नक्षत्रांच्या दृष्टिकोनातून सुद्धा हे नवं वर्ष खास मानलं जात आहे, कारण येणाऱ्या या नव्या वर्षामध्ये मोठमोठे ग्रह आपली राशी बदलणार आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार हे ग्रह आपले राशी गोचर करणार आहेत. ग्रह जेव्हा राशी बदलतात म्हणजेच ग्रहांचे गोचर होते तेव्हा काही शुभ योग तयार होतात तर काही अशुभ योगसुद्धा तयार होतात आणि या ग्रहांमुळे 12 राशींवर बरे वाईट परिणाम होतात. काही राशींना अशुभ ग्रहांमुळे अडचणींचा सामना करावा लागतो तर काही राशी भाग्यवान ठरतात, ज्यांना या योगांमुळे चांगले दिवस प्राप्त होतात. बुध आणि राहू हे जडत्वाचे निदर्शक मानले जातात. बुध आणि राहूची युती जडत्व योग निर्माण करते आणि या योगामुळे काही राशी अडचणीत येऊ शकतात. नव्या वर्षामध्ये या जडत्व योगामुळे काही राशींवर त्याचा नकारात्मक परिणाम होणार आहे. नव्या वर्षात म्हणजे 2024मध्ये बुध आणि राहू त्या दोन ग्रहांची युती मीन राशीमध्ये होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जे काही योग मानले गेलेले आहेत त्यांच्यामध्ये जडत्व योग निर्माण होणे हे खूपच अशुभ मानले जाते. नव्या वर्षात 7 मार्च रोजी सकाळी बुध ग्रह मीन राशीमध्ये गोचर करणार आहे, जेथे पहिल्यापासूनच राहू ग्रहाची उपस्थिती आहे. त्यामुळे 7 मार्च रोजी या दोन ग्रहांची युती काही राशींसाठी डोकेदुखी ठरणार आहे. तर सन 2024मध्ये 7 मार्च 2024 पासून कोणत्या राशींनी काळजी घेण्याची गरज आहे ते आपण आता पाहणार आहोत. मित्रांनो, जडत्व योगाच्या निर्मितीमुळे मेष राशीच्या लोकांनी या काळामध्ये अत्यंत सावधगिरीनं पावलं टाकलं पाहिजेत, कारण या काळामध्ये या योगाच्या प्रभावाने तुमचं मनोबल कमी होणार आहे. त्यामुळे आपल्याला धैर्यपूर्वक प्रत्येक काम केलं पाहिजे. शिवाय हा काळ तुमच्यासाठी मानसिक तणावाचा राहील. त्याचप्रमाणे आरोग्याशी संबंधित समस्यासुद्धा उत्पन्न होऊ शकतात. कौटुंबिक तणाव आणि समस्या यांच्यामुळे तुम्ही हैराण होऊ शकता. कुटुंबामध्ये वादविवाद वाढणार आहेत, तेव्हा वेळीच काळजी घेऊन त्या दृष्टिकोनातून आपली तयारी करा. कोर्ट कचेरीच्या कामामध्ये एखाद्या प्रकरणात गुंतण्याची शक्यता आहे. या काळामध्ये आपला राग अनावर होऊ शकतो, त्याच्यावर वेळीच आवर घाला, जेणेकरून मोठे वाद उद्भवणार नाहीत. इतरांच्या नको त्या गोष्टीमध्ये नाक खुपसणं सोडून द्या. त्याचप्रमाणे जडत्व योगाचा कुप्रभाव जाणवणारी दुसरी राशी म्हणजे वृश्चिक राशी होय. या राशीच्या लोकांवर सुद्धा जडत्व योगाच्या प्रभावामुळे आर्थिक समस्या निर्माण होण्याचे संकेत मिळत आहेत. व्यापारी वर्गाला पूर्ण विचार करूनच पैशाचे व्यवहार करायला हवेत, अन्यथा व्यापारामध्ये प्रचंड नुकसानीला सामोरे जावे लागू शकते. शिवाय या राशीच्या लोकांच्या कुटुंबामध्ये भांडणे उत्पन्न करणारी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे.
आपल्या पार्टनरसोबत, मग तो व्यावसायिक असो किंवा कौटुंबिक असो, वादविवाद होण्याची खूपच शक्यता राहू शकते. त्यामुळे या राशीच्या लोकांनी अत्यंत सावधगिरीनं पावलं टाकायला हवेत. लहान लहान प्रसंगावरून मोठे वाद उद्भवण्याची पूर्ण शक्यता असल्याने या राशीच्या लोकांनी शक्यतो वादविवादापासून स्वतःला दूर ठेवले पाहिजे. अन्यथा वाद विकोपाला जाऊन त्यातून कोर्ट कचेरी करण्याची वेळ येऊ शकते. त्याचप्रमाणे बुध आणि राहूच्या युतीच्या जडत्व योगाचा दुष्परिणाम होणारी तिसरी राशी म्हणजे मिथुन राशी होय. या राशीच्या लोकांनी सुद्धा अत्यंत सावध राहिले पाहिजे, कारण जडत्व योगाचा प्रभाव या राशीवर सर्वात जास्त होऊ शकतो. तुमच्यासाठी हा काळ कोणत्याही बाबींसाठी चांगला नाही. विद्यार्थ्यांचे अभ्यासामध्ये लक्ष लागू शकत नाही. त्याचप्रमाणे नोकरी व्यवसायात सुद्धा अस्थिरता राहील. त्यामुळे आपले मन विचलित होऊ शकते. आर्थिक परिस्थितीसुद्धा खालावू शकते. कमी उत्पन्न आणि जादा खर्च अशी परिस्थिती या योगाच्या प्रभावाने निर्माण होऊ शकते. त्यामुळे आर्थिक बाबीतही आपण अत्यंत सावधगिरी बाळगली पाहिजे.